आत्ताच्या घडीची महत्त्वाची अपडेट समोर येते आहे. सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी, दिंडोरी लोकसभा, पुलकित सिंह कळवण यांच्याकडून सर्व मतदारांना महत्त्वाच्या सूचना करण्यात आल्या आहेत. सकाळी लवकर मतदान केंद्रावर जाऊन आपला संविधानिक मतदानाचा हक्क बजावा व उन्हाची तीव्रता खूप असल्यामुळे मतदारांनी काळजी घ्यावी. कुठल्याही मतदान केंद्रावर काही वादविवाद झाल्यास संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांशी तात्काळ संपर्क साधावा, असे यावेळी सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी पुलकित सिंह यांनी सांगितले आहे. तर दिंडोरी लोकसभा मतदारसंघातील सर्वांना नम्र विनंती आहे की उद्या सोमवार 20 तारखेला या लोकशाहीच्या उत्सवात सर्वांनी सहभागी होऊन मतदानाचा हक्क बजवावा व मोठ्या संख्येने मतदान करा आणि लोकशाही समृद्ध करा. देशाच्या उज्ज्वल भविष्यासाठी आपण मतदान करून देशाला समृद्ध करावे, असे यावेळी पुलकित सिंह यांनी सांगितले आहे. TV9 1 मराठीसाठी रवींद्र आहेर, कळवण, नाशिक.
मतदारांना काय सूचना करणार आहे?
सर्वप्रथम मी सर्वांना विनंती करता आहे की आपल्या लोकशाहीचा एक उत्सव सारखा आहे, तो सर्वांना विनंती आहे, खासकर जो मतदार आहे ते जास्त से जास्त त्यामध्ये भाग करून, जास्त से जास्त मतदान करून त्यामध्ये सामील व्हा. आणि जो तुमचा जो प्रश्न आहे यासाठी की माझ्या क्या मतलब अनुरोध आहे, मला यही आशा आहे की तुम्ही जर तिकडे गेले, पोलिंग स्टेशनला गेले, तो जिथे जो मतलब कार्यपद्धती जो तुमचे प्रेझायडिंग ऑफिसर जो सांगणार आहे त्यानुसार तुम्ही वोट करा, त्याने सहकार्य करा आणि आमचा पण सहकार्य होईल. हे पूर्ण प्रक्रिया सुनिश्चित ढंग से करून तुम्हाला एक चांगला उमेदवार देऊन अशी आमची अपेक्षा आहे.
दुसरं, जे काही ठिकाणी सेन्सिटिव्ह बूथ आहेत त्या ठिकाणी गावगुंडांकडून दादागिरी केली जाते, तर त्यासाठी आपण काय नियोजन केलेलं आहे?
ऐसा जे तुमच्याकडे ऐसा कुछ भी तुमच्याकडे जे आला, अवगत आला, तुमच्या माहिती मिळाली, तुम्ही लवकरात लवकर सी विजिल ॲपला अपडेट करा या 1950 हेल्पलाईन आहे तिकडे कॉन्टॅक्ट करा, नाही तर तुम्ही प्रांत कार्यालयाला तत्काल माहिती द्या, नाही तर तिकडे सेक्टर अधिकारी पण म्हणले आहे, नाही तर तुमचे जो पोलीस अधिकारी आहे, पोलीस पाटील आहे तुमचे गावचे, तलाठी तात्या जो आहे, तुम्ही कोणाला जे या गोष्टी सांगितले ते आम्हाला इकडे सादर करणार और आम्ही परत कारवाई तातडीने कारवाई करणार आहे.
मागच्या वेळेस जे मागच्या टप्प्यात इलेक्शन झालं त्यावेळेस बऱ्याच ठिकाणाहून पैसे वाटण्याचे व्हिडिओ समोर आले, तर आपण आपल्या कळवण लोकसभेमध्ये कळवण विधान आणि सुरगाणा विधानसभेमध्ये कोणत्या पद्धतीने नियोजन केलेलं आहे?
आत्तापर्यंत आमच्याकडे 12 SST ठेवली आहे आणि 8 FST पण त्यांची नियुक्ती झाली आहे. या इतर जो पोलीस का पण चेकपोस्ट लावला आहे, पर आमच्याकडे आत्तापर्यंत अशी कोई सूचना नाही आली. जेव्हा सूचना आली, आम्ही 24 घंटे रेडी आहे त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी.
धन्यवाद.